नमस्कार, आज आपण तयार करायचं आहे नाचणीचं घावण. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ असं बारीक दळून आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे, त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ करायचं आहे बॅटर. पाणी असं आपण पाहिजे तसं घालायचं आहे. पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. असं पीठ मिक्स झालेलं आहे आपलं, अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहे पिठामध्ये. आणि तव्याला तेल लावून घेतलेलं आहे, अगोदर साईडनी टाकायचं आहे. बघू शकता किती छान अशी जाळी पडते आणि पातळ असे घावण आपले तयार करायचे आहेत. कलर पण छान आलेला आहे. झाकण ठेवलेलं आहे, एक 5 मिनिटं होऊ द्यायचं आहे तयार, उलटायचं आहे दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल लावून भाजून झालेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडनी आपलं घावण तयार झालेलं आहे, खाण्यासाठी रेडी. चटणीबरोबर खायला घ्यायचं. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.